नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण केली आहे कांदा पालक चटणी. ही चटणी तुम्ही भात, पराठा, चपाती कशाबरोबरही खाऊ शकता. बघा, माझी ही कांदा पालकची चटणी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. माझ्या रेसिपीला लाईक तरी करताच, पण माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी मैत्रिणींमध्ये शेअर करा आणि मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. चला तर मग वेळ न घालवता ही चटणी कशी केली ते आता आपण बघूया. या चटणीसाठी घेतलेत आपण हे दोन मोठ्या साईजचे कांदे असे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत. ते आपण आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता ह्यामध्ये टाकूया ह्या 6-7 लसूण पाकळ्या, चवीपुरती मिरची पावडर, ही तिखटवाली आणि लालवाली आहे म्हणून मी ही अर्धा चमचा टाकून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरची पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि चवीला हे मीठ आणि हे आता कांद्याची आपण पेस्ट करून घ्यायची आहे. बघा, ही अशी पेस्ट आपण करून घेतलेली आहे. ह्या चटणीची फोडणी कशी करायची ते आता आपण बघूया. पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे आपण तेल टाकून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम ही आता मी मीडियम ठेवली. बघा, आता तेल गरम झाले, त्यात आता फोडणीसाठी आपण ही अर्धा चमचा मोहरी, मोहरी थोडी तडतडली की त्यामध्ये टाकूया हे अर्धा चमचा जिरे, थोडासा हिंग, थोडा कढीपत्ता, हे थोडा वेळ परतून घ्या. आणि त्यामध्ये टाकणार आहे ही भिजवलेली 1 चमचा उडीद डाळ आणि 1 चमचा हरभरा डाळ. ही तुम्ही न भिजवता जरी टाकली तरी चालेल. त्या डाळींना पावडरी लावलेल्या असतात, त्या स्वच्छ धुवून घेणं तितकंच गरजेचं आहे, म्हणून मी ही धुवून तशीच एक 10 मिनटं फक्त भिजवून घेतलेली आहे. ही आता 1 चमचा उडीद डाळ आणि 1 चमचा हरभरा डाळ ही ह्यामध्ये आता चांगली परतून घेऊया. डाळ परतून झाली आहे, त्यात आता टाकूया ही थोडीशी हळद, त्यामध्ये टाकूया आता ही कांद्याची पेस्ट.
हे आता थोडा वेळ अशी परतूया आणि त्यामध्ये आपण आता हे भांडं खळबळून 1-2 चमचे पाणी टाकून घेणार आहे. आणि ह्या कांदा पेस्टला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. तर आता ह्या कांदा पेस्टला कसं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, त्यामध्ये टाकूया आता हा बारीक चिरलेला पालक. साधारण हा मी मध्यम साईजच्या वाटीवर पालक चिरून घेतलेला आहे. हे आता एकजीव करून घेऊया. बघा, कांदा पालक पेस्ट आपली चांगली एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये एक साधारण अर्धा चमचा चवीपुरती साखर टाकून घेऊया आणि त्यात ही पाव लिंबूची फोड मी पिळून घेते. आता एकदा चांगलं परतून घ्या आणि 1-2 मिनटं झाकून ठेवून ह्या चटणीला आपण वाफ आणायची आहे. बघा, 2 मिनटं झाकून वाफ आणल्यानंतर अशी ही आपली कांदा पालक चटणी तयार झालेली आहे. ही आता आपण सर्व करूया.